श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम दशमस्कंध अथैकचत्वारिंशोऽध्यायः. श्रीकृष्णांचा मथुरेत प्रवेश. श्री शुकाचार्य म्हणतात, अक्रूर अशी स्तुती करीत असतानाच एखाद्या नटाने एखादी भूमिका संपल्यावर पुन्हा मूळ रूपात यावे, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी त्याला पाण्यामध्ये आपल्या दिव्य रूपाचे दर्शन घडविले आणि पुन्हा ते आवरून घेतले. भगवंतांचे ते दिव्य रूप अंतर्धान पावलेले पाहून तो पाण्याबाहेर आला आणि लगबगीने सर्व आवश्यक नित्यकर्मे पार पाडून चकित अवस्थेत रथाकडे परतला. श्रीकृष्णांनी त्याला विचारले, काका, आपण पृथ्वी, आकाश किंवा पाण्यामध्ये एखादी अद्भुत वस्तू पाहिलीत काय? कारण आपल्याकडे पाहिल्यावर असेच वाटते. अक्रूर म्हणाला, प्रभो, पृथ्वी, आकाश किंवा पाण्यामध्ये जितके म्हणून अद्भुत पदार्थ आहेत ते सर्व विश्वस्वरूप आपल्यामध्येच आहेत. जर मी आपल्यालाच पाहतो आहे तर अशी कोणती अद्भुत वस्तू असणार आहे की जी मी पाहिली नाही? भगवन, जेवढ्या म्हणून अद्भुत वस्तू आहेत त्या पृथ्वीवर असोत, पाण्यात असोत किंवा आकाशात असोत, त्या सगळ्या ज्यांच्यामध्ये आहेत त्या आपल्यालाच मी पाहिल्यावर त्याखेरीज अद्भुत वस्तू मी कोणती पाहणार? गांधिनी पुत्र अक्रूराने असे म्हणून रथ हाकला आणि त्याने श्रीकृष्ण व बलरामांना दिवस मावळतेवेळी मथुरापुरीत आणले. परीक्षिता, वाटेत ठिकठिकाणी लागणाऱ्या गावातील लोक भेटण्यासाठी येत आणि वसुदेवपुत्रांना पाहून इतके आनंदमग्न होऊन जात की ते आपली दृष्टी बाजूला करू शकत नसत. नंद इत्यादी गोप अगोदरच तेथे जाऊन पोचले आणि मथुरेच्या बाहेर उपवनात त्यांची वाट पाहत होते. त्या सर्वांच्या जवळ जाऊन विनम्रपणे उभे असलेल्या अक्रूराचा हात आपल्या हातात घेऊन जगदीश्वर भगवान श्रीकृष्णांनी हसत हसत म्हटले, काका, आपण अगोदर रथासह पुढे जाऊन मथुरेत प्रवेश करा आणि आपल्या घरी जा. आम्ही येथे थांबून नंतर नगर पाहू. अक्रूर म्हणाला, प्रभो, मी आपणा दोघांखेरीज मथुरेत जाऊ शकत नाही. स्वामी, मी आपला भक्त आहे. हे भक्तवत्सल प्रभो, आपण मला एकट्याला सोडू नका.
भगवन, या, आपण माझ्यासोबत चला. हे परमहितैषी भगवन, आपण स्वतः बलराम, गोपाल तसेच नंद इत्यादी आप्तांसह येऊन माझे घर सनाथ करा. आम्हा गृहस्थांची घरे आपल्या चरणधुईने पावन करा. नंतर आम्ही आपले चरण धुवू. त्या आपल्या चरणोदकाने अग्नी, देवता, पितर असे सर्वजण तृप्त होतील. प्रभो, आपले पाद्यपूजन करूनच बली महान पुण्यश्लोक ठरला. इतकेच नव्हे तर अनन्य भक्तांना मिळणारे अतुलनीय ऐश्वर आणि मोक्ष त्याला प्राप्त झाला. आपले चरण धुतलेले पाणी हेच पवित्र गंगोदक होय. त्याने तिन्ही लोक पवित्र केले. त्याच्या स्पर्शाने सगराच्या पुत्रांना सद्गती प्राप्त झाली आणि तेच जल शंकरांनी आपल्या मस्तकावर धारण केले. हे यदुश्रेष्ठा, हे देवादिदेवा, हे जगताचे स्वामी, आपल्या गुणांचे आणि लीलांचे श्रवण व कीर्तन मंगलकारक आहे. उत्तम पुरुष आपल्या गुणांचे कीर्तन करीत असतात. हे नारायणा, मी आपणास नमस्कार करतो. श्री भगवान म्हणाले, काका, मी माझ्या दादाबरोबर आपल्या घरी येईन, पण अगोदर या यादवांच्या शत्रूला मारून माझ्या आप्तेष्टांना सुखी करीन. श्री शुकदेव म्हणतात, भगवानांनी असे म्हटल्यानंतर थोडासा खिन्न झालेला अक्रूर नगरात गेला आणि त्याने कंसाला त्याचे काम केल्याचे निवेदन केले आणि तो आपल्या घरी परतला. नंतर तिसऱ्या प्रहरी बलराम आणि गोपाळांसह भगवान श्रीकृष्णांनी मथुरा पाहण्यासाठी त्या नगरात प्रवेश केला. भगवंतांनी पाहिले की नगराच्या तटांना स्फटिकांची उंच उंच गोपुरे असून घरांनासुद्धा स्फटिकांची दारे लावलेली आहेत. त्यांना सोन्याचे मोठमोठे दरवाजे आणि सोन्याचीच तोरणे लावलेली आहेत. नगरात तांब्या पितळेची धान्यांची कोठारे, पागा इत्यादी आहेत. चोहोबाजूंच्या खंदकांमुळे कोठूनही त्या नगरात प्रवेश करणे कठीण आहे. जागोजागी असलेल्या फळबागांनी व रमणीय फुलबागांनी ती नगरी शोभिवंत दिसत आहे. सुवर्णाने सजविलेले चौक, धनिकांचे महाल, त्यांच्या सभोवतालचे बगीचे, कारागिरांचे बाजार व लोकांची निवासस्थाने नगराची शोभा वाढवीत आहेत. वैडूर्य, हिरे, स्फटिक, नील, पोवळी, मोती आणि पाचू इत्यादींनी मढविलेले सज्जे, चबुतरे, झरोके आणि फरशा झगमगत आहेत. त्यांच्यावर बसलेले मोर, कबूतर इत्यादी पक्षी निरनिराळ्या बोली बोलतात आहेत. सडका, बाजार, गल्ल्या आणि चौकांमध्ये पुष्कळ सुगंधी पाणी शिंपडलेले आहे.
ठिकठिकाणी फुले, जवाचे अंकुर, लाया आणि तांदूळ पसरलेले आहेत. घरांच्या दरवाजांपाशी दही आणि चंदनचर्चित असे पाण्याने भरलेले कलश ठेवले आहेत. तसेच ते दरवाजे फुले, दीपमाळा, पाने, घडांसह केळी आणि सुपारीची झाडे, झेंडे आणि रेशमी पताकांनी उत्तम रीतीने सजविले आहे.